हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे. तर ना आज ना चुलीवरती भर थंडीमध्ये भजी करायचा बेत ठरला होता. तर संध्याकाळच्या ना सहा साडेसहा वाजलेल्या. चला म्हटलं खूप थंडी आहे आणि शेकून पण होईल आणि छान असं ना चुलीवरती ना भजी करून आपण छान असं ना थंडीमध्ये एन्जॉय करूया. तर सगळ्यांना कांदा वगैरे कापून घेतला, भज्यासाठी सगळी तयारी केली आणि थंडी पण होती आणि म्हटलं चला सगळ्यांना शेकतील सुद्धा चुलीवरती. तर असे कुठं पण मांडायला जमते तशा पद्धतीची चूल आहे बरं का. तर छान असं ना अंगणामध्येच चटई वगैरे हातरली, चूल वगैरे मांडली आणि चला म्हटलं आता ना छान असे भजी टेस्टी बनवूयात. आणि भज्यासाठी ना लागणार साहित्य मिरच्या, कोथिंबीर, ओवा, तीळ, आणखीन लसूण छान असं ना बारीक वाटून घेतलं आणि छान असे टेस्टी ना एकदम कुरकुरीत भजी बनवायची होती आणि बटाट्याची पण बनवायची होती भजी. आणि खूप असे ना म्हणजे दररोजचं कसं असतं, घरचेच सगळे असतात ना, मग कशा घरी ना आत्या वगैरे आलेल्या, जाऊबाई आलेल्या, मग सगळ्यांनी मिळून ना चांगला बेत करायचं ठरवलेलं. आणि असं कसं सगळे आल्यानंतरच करायला खूप मज्जा येते, त्यामुळं ना मग चला म्हटलं करूयाच.
मोठी लट हा हाय पाट्यानं बसलं म्हणून बारकी आणा नाही तर मोठी आणा.
अंगणामध्ये ना छान चूल मांडलेली बघा आणि छान लाकडं लावून ना पीठ लावलेला आणि मध्येच पल्लवीची पण खूप लुडबुड चालली होती आणि खूप दिवसातून हा बेत ठेवला होता, त्यामुळे ना सगळ्यांना खूप छान वाटलं.
तो केलाय चालू.
आणि असे ना कोणी आल्यानंतर असं करायला खूप छान वाटतं.
असं केलं की अशा प्लेटी मांडायची.
तसं ना चुलीवरचं खायला तर खूपच आवडतं बरं का, पण असं पाहुणे आल्यानंतर ना मग सगळ्यांसोबत खायला आणि त्याला म्हटलं गरम गरम जसे करायचे तसेच खायचे असं चाललं होतं.
बंद करा, बस बाळा.
तर ना आणि बाहेर करायचं म्हटलं ना काही ना काही राहतच बरं का घरात. तर ना जसं लक्षात येईल तसं ना मी घेऊन येत होते. आणि कांद्याची पण भजी आणि बटाट्याची पण भजी करायची होती, कारण ना पल्लवीला ना कांद्यापेक्षा बटाट्याची भजी खूप आवडतात. थंडी पण खूप वाजत होती, पण ना असं चूल पेटवल्यानंतर ना अजिबात काही वाटलं नाही. तर एका साईडला छान अशी चूल पेटवलेली, त्याच्यावरती ना लोखंडाची कढई मांडलेली तापायला. आणि मी असं काही तळायचं म्हटलं ना तर लोखंडाच्याच कढई म्हणजे घेत असते, तर छान होतात लोखंडाच्या कढईमध्ये.
हा. मावशी.
आणि लोखंडाची कढई काय होते जास्त लगेच तापते आणि छान असं ना क्रिस्पी पण बनतात त्यामध्ये, त्यामुळे ना मी लोखंडाच्या कढईमध्येच करत असते. छान असं ना कांदा, कोथिंबीर, तीळ, लसूण, आलं सगळे पेस्ट करून ना टाकली होती आणि ना थोडं बेसन पीठ टाकून छान असं भज्याचं ना मिश्रण तयार केलं.
काय टाकलं बनवून लाकडं पण लई होती काय नको कुचकी जाळ लागलाय, नाही तर लागत नाही. बस कर बा, आता मी सांगतो तुला. टाकलेलं काढला?
हा.
हा, काढ, टाक टाक, बेसन टाकावंच लागेल, टाकावंच लागेल. त्यासाठी जास्त कांदा चिरलाय म्हणलं.
केक केला का आज? करणार होती ना केक?
नाही केला बाळा, आता काय करू?
चुलीवली भजी कशी लागते सांग. दादाकडे कर, छान लागते. खायच्यात
माईक लावायचा का आराध्या तुला?
बाहेरच खाऊ.
आराध्या, माईक लाव.
दोन भजी करून बघितली ना, मग मिठाचा अंदाज
ऐ ऐ ऐ येडांबा, आराध्या,
बघ की दादाकडे, बायाकडे बघ.
बाबू बाबू, तुला माईक माईक लावायचा का इथं?
काय नाही आम्हाला तसं काय नाही.
नको म्हणा.
छान.
कंपाऊंडचं तरी बरं, ते बिबट्याचं पण काय आलंय ना आता.
हा, आता काय नाही तर टेन्शन.
लोकांना एका ओढून नेलं म्हणे.
कंपाऊंड आहे ना, हे सुरक्षा आहे.
कर चालू बा, चालू आहे का?
चालूच आहे, आख घेतलंय.
नाहीतर कवा नको शिरून असल्या लेकरांना ओढून नेलं.
आता टाकू का मग?
टाक तू बिंदास.
इथं बघा. अरे लय तेल तापलं, एकच टाकते आधी.
रानात राहायचं सोपं राहिलं नाही.
हे म्हणले ना यांना कुठं ते न्यूज वर का जाधववाडीचं तिकडं आले का?
आल्या आल्या, हा.
अहो, ह्या रणजित मामाच्या रानात होता.
म्हणून लय हिंडू नको आरो.
त्यासाठीच मी लोखंड नाही देत,
खाली बस बा, खाली बस म्हणते.
जातच नाही. तेल चांगलं तापले,
हम्म.
लयच तापलं तेल.
हा, आमच्या पोरांच्या गाडीत सगळी
आ
हा, पाय वर घे बाळा.
सजून ना, मग विचारतात आधी तुला बी यायचंय.
आम्हाला वाटलं मी आरवला कालच म्हणलेलं रविवार आहे म्हणलं परीला आणत्यान.
अगं नाना बरं येईन मा.
आम्हाला तुम्ही आज येणार आहे माहित नव्हतं.
नाही, मी लालाला म्हणलं होतं ना येईल म्हणलं. गेल्या महिन्या बी नाही तर तो जातो ना, आपण येतो.
पहिल्यांदा थोडीच काढली, तेल गरम झाले ना.
हम्म.
करू का हो कमी इथनं?
हा, जाळ कमी कर.
हाय का नाही?
अगं तसं लय बी लांब नको मी.
नाही, ती ना कुचकीत का नाही, ती लईच ग जा जा आता नाही, आता होईल बरं.
हा, राहू दे राहू दे आता राहू. आता टाक. ही लोखंडी कढईला ताव जास्त असतो.
हा नाही, पण त्यात तेल चांगलं होत.
मम्मा, मला काहीच म्हणू नको, मी कायम चालू ठेवतो.
हा,
हा हा.
मी गाणं ऐकतोय, परत बोलची ना ऐका येत नाही.
ठेवा ठेवा.
चालू केलंय.
अरे द्या, तू खाऊन बघ बाई.
आता काय
आ
नाही नाही, ही खा.
गरम आहे गरम.
तिथं टाकलंय ना का? मला मीठ बीट कळ ना आता बघा हो.
नाही, गार झालं.
हा, मीठ टाकायला वरतून.
हा,
मला सांग.
मम्मा छान.
नाही, तिला काय करायचं बघा खाऊन, म्हणजे ना कळलं मीठ.
टाकी खाऊन बघ. नको टाकू.
खरंच झालं ना?
नाही, खरंच नाही, मापन झालंय.
चांगलं झालं.
मीठ टाकलं की थोडं.
हाय ना, चांगलं झालं का? मी ओवा वगैरे टाकलाय.
हा, लय जाळच नको, चांगली कडक होऊ दे.
आज नाही, ती जरा ही झाले, ही होईन आता. हो का आता?
बघा की एक खाऊन म्हणजे.
ते खाऊन बघ.
आता बरोबर होईन ती ना, जसं जाळ लागन तसं लावलं ना बरोबर होईल.
नाही, बघा की मीठ नाही टाकून उपयोग, बरं लागतंय.
आमचा एक फोटो पण काढा असं भजी झाल्यावर.
हा, देईल ना मम्मी.
जसे तळत होते आणि तसे सगळेजण भजी खात होते आणि सगळ्यांना खूप आवडली. पल्लवी पण खात होती. तर खूप असं ना वरनं थंडी पण लागत होती, पण ना चूल पेटवल्यापासून खूप छान असं ना सगळ्यांनी गरम गरम भजी खाल्ली आणि सगळ्यांना पण खूप आवडली. तर प्लेटीत राहत नव्हती अशी ना, जसे मी करत होते ना तसे सगळेजण खात होते, खूप छान वाटलं. आणि कांद्याची भजी झाल्यानंतर ना बटाट्याची पण भजी करायची होती. आणि असं कधीतरी म्हणजे नाही का छान वाटतं बाहेर. आणि ना खूप दिवसातून ही नवीन चूल आणल्यापासून ना दुसरीच वेळ अशी पेटवायची. तर आणि खूप दिवसाची इच्छा होती ना चुलीवरती काहीतरी करायचं, आणि तो योग आज आला होता, तर खूप छान वाटत होतं. तर पल्लवीला पण थंडी वाजायला लागलेली, पण चला म्हटलं आता कसं आहे ना खायच्यात म्हटल्यानंतर थंडीत कधीतरी नको का, तर शेकून पण होईल आणि भजी खाऊन पण होईल. तर सगळे
नाही जात पलीकडे इथं निघतं ना.
तर अंगणामध्ये बसून ना तर खूप साऱ्या गप्पा पण मारल्या बरं का. तर इतक्या छान अशा ना असं गप्पा मारायला बसल्यानंतर ना कुठला पण विषय निघतो,
तेवढं घेतली चूल.
पप्पांनी आणले, किंमत नाही माहित काय करायचंय.
तर खूप छान असं वाटलं. आणि दंगा मस्ती, तर भजी कशी करत होते कशी संपत होते ते पण समजलं नाही.
तुम्ही जसं टोपल्याला म्हणला काय करायचंय तर आम्ही विमान जाणार आहे का आणायला?
तर आत्यांनी ना छान असं मला रंगीत टोपलं आणले, तर ते सगळे
तू जाणार आहे का आणायला?
अगं, मी कसं म्हणलं, श्वेता इथं राहत नाही, मग हिने आवडलं आणलं.
बोलत होते ना का सगळ्यांना आवडलं. मग म्हटलं परत येताना ना सगळ्यांना पण घेऊन येईन, खूप छान आहे, मी तुम्हाला ना व्हिडिओमध्ये दाखवेलच.
तर मला ही काय म्हणली, आणलाय मम्मी बी आण. बर म्हणलं, एकदा तुला बी तिघींना आणि श्वेताला चार आणलं.
तर अशा गप्पा गोष्टी करत ना थंडी वाजलेलीसुद्धा समजत नव्हती आणि भजी संपलेलीसुद्धा कळत
ती टोपली लय
तू नाही बघितलं
नव्हते.
लय भारी.
का?
असं आमचं चालू होतं.
आणलं, लय छान आणलं
आणि घड्याळात ना साडेसात आठ
अगं, हिला आवडलं,
ते रंगीत
वाजले असतील, तर सगळं चालू होतं.
घरी आण.
आणि खूप थंडी होती, पण ना कधी खूप दिवसातून असा बाहेर बेत चालू होता
घरी आल्या म्हणली, आत्या लय भारी दिसतंय म्हणली.
म्हणजे
ना, त्यामुळे ना थंडी वारा काही वाटतच नव्हतं.
बाकीचे अर्धा
गप्पांमध्ये म्हणजे एकदम गुल झालं होतं, त्याच्यामुळे ना समजतच नव्हतं अजिबात की ना थंडी
आता लय चपाती आहे केलं की हाताने. वाजवायचं.
छान वाटतं. आणि पाहुणे वगैरे आले ना तर चपात्या खायला.
आहे म्हणून. छान असं चाललं होतं आमचं.
नाही, आणीन परत चार आणीन तुला एक आण.
आणि गप्पा तर इतक्या मारल्या, कसं आहे ना दररोज ना गप्पा मारायला जास्त कोण नसतं ना, असे पाहुणे आले ना स्पेशली ह्या आत्या वगैरे आल्या ना तर खूप छान वाटतं आणि घर भरल्यासारखं वाटतं. आणि त्या जी माझ्या शेजारी बसली ती माझी जाऊबाई आहे बरं का, तर ती मला करू लागत होती सगळं, तिने पीठ वगैरे तया तयार करून तयारी करून दिली, मग मी फक्त तळत होते. तर असं आमचं चाललं होतं. आणि बघा संध्याकाळचं वातावरण किती छान आहे सगळीकडं, तर खूप छान वाटत होतं या वातावरणामध्ये. आणि ना आरवला आणि पल्लवीला पण दररोज असंच पाहिजे असतं, पण कसं आहे ना सगळे असल्यानंतरच असं करावं असं वाटतं ना, तर त्यांना पण आज खूप खुशी झाली होती.
आणि मुलांना कसं आहे ना, तर म्हणजे आरवला आणि आराध्याला तर स्पेशली ना बाहेर खूप आवडतं बरं का. पण सगळे असल्यानंतर मग बाहेरचं वातावरण छान वाटतं, बाहेर असं करून खायला पण छान वाटतं. त्यामुळे ते ना आज खरंच खूप खुश होते आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला आणि गप्पा गोष्टी मारत मारत ना आम्हाला ना संध्या खाता खाता संध्याकाळच्या नऊ वाजलेलासुद्धा समजल्या नाही. तर असं चालू होतं आमचं.
हाय, मी चांगलं झालंय तसं.
दुसरा. होय होय.
चला चला.
बाबू तू बी खा ना, मम्मी खाईन तिथे मग.
मी कॅमेरामॅन आहे, मला नसतं खायला.
नाही नाही, दर बाळा, दर दर.
राहू दे, खावा.
नाही नाही, दर.
खावा.
अरे दर बाळा, खा.
नको, खावा.
खुर्ची बसून खा.
नको.
दर.
ये रे, हा आता बस झाला असेल तर.
हा, काय आणलं बाळा? कशाला गुंडाळायला? ठीक आहे बाळा, इथं बस आजी त्यांच्या तिकडे. हाय, सगळ्यांना हात करा. नंतर ते करले आता बरोबर.
लेख मांडे माझ्या तसंच तुला गार लागतं ना, गुंडाळून घेते माझ्या.
खा ना आत्या.
हा खाते का?
खा खा खा, पोटभर खा.
आता तुला खा म्हणती.
मी खाते ना.
बघा कशी. खावा तुम्ही.
बोल.
भैया ये की रे खायला.
मला कॅमेरामॅनचं काम होतं मग.
सुनीता जाधव आणि यांची लई नळी चालली.
छान आलाय ना, छान आलाय.
जविता पण होय.
संध्या अजून यांचं काय चाललंय बाया.
गोल गोल फिरतो नुसतं.
म्हणते आणि बा आता असलंच लागतं सुट्टे.
झोपावली सारखी म्हणतं बाजार मी नाही होय.
मला म्हणलं ना.
अं, तुम्ही गेलाय म्हणल्यावर पावर नको काय आता आहे आम्हाला आता.
मी ताईंना म्हणलं होतं तिथे.
नव म्हणली ग पण त्याला आलं की हसायला.
अरे कसला कॅमेरा मला
हा, तशीच असती, तुला माहित नाही.
दादाला आलं की हसायची आता आत्या हाय त्याला त्याला
बस बा.
करू का बंद?
देता.
हा पण.
कांदा भजी केली, छान अशी कुरकुरीत झाली आणि खूप टेस्टी लागलेली, सगळ्यांना खूप आवडली. आणि ना स्पेशली चुलीवरची भजी सगळ्यांना खूप आवडली बरं का. तर सगळ्यांनी खूप छान आवडीने खाल्ली आणि मी पण खाल्ली. कधी न खाणारी पल्लवीने सुद्धा कांदा भजी आवडीने खाल्ली, कारण ना तिला ना श्वास पण लागतो, पण श्वास नव्हता तरी पण खूप एन्जॉय केला. तर एन्जॉय का केला तर अंगणामध्ये तिला खूप दिवसाची इच्छा होती, अशी चूल आणल्यापासून सारखी म्हणायची मला ना ही चूल पेटव, मला काहीतरी करून का. आता लहान मुलांचं कसं असतं, त्यांना काही थोडी माहिती आहे की त्यासाठी किती कुटाणा लागतो काही नाही, पण त्यांना ना थोडंसं वेगळं वाटतं ना, म्हणून खूप दिवसापासून पण ना मीच कधी केलं नाही. त्याच्यामुळं ना आज मी ना स्पेशली आजचा बेत ठेवला होता. आणि आरवला पण असं पाहुणे आल्यानंतर ना खूप छान वाटतं, त्याचे काका काकी आणि असे कोणी आलं ना आत्या वगैरे तर त्याला खूप छान वाटतं. तर सगळ्यांनी मिळून ना खरंच खूप पोट भरून भजी खाल्ली आणि नंतर कांदा भजी झाल्यानंतर लगेच ना मी बटाट्याची भजी करायला गेली, तर पल्लवीला खूप खुशी झाली, कारण एवढी कांदा भजी खाऊनसुद्धा तिनं बटाट्याची भजी कधी होईल असं चालू होतं तिचं. आणि लोखंडाच्या कढईमध्ये पण इतकी छान भजी झालेली ना, खरंच तुम्ही ना एकदा करून बघा ताईंनो, की ना कुठला पण पदार्थ तळायचा म्हटलं ना, समजा आता आपण आळूची वडी, कुठलं पण वड्या वगैरे आपण जे काही दिवाळीचं काही तळायचं वगैरे काही साई कुठलं पण तळायचं काय असलं ना, तर लोखंडाच्या कढईत तुम्ही करून पहा, खूप छान लवकर गरम होतं आणि ना खायला पण खूप टेस्टी लागते. आणि ना कुठल्या पण भाज्या पण लोखंडाच्या कढईमध्ये ना खूप छान होतात, कट वगैरे येतो, तेल वगैरे येतं आणि ना खरंच लोखंडाच्या कढईतलं खाल्लेला खूप चांगलं असतं. तर माझ्याकडनं लोखंडाच्या पळीपासून सगळी भांडी आहेत बरं का, आणि मी ना जास्त करून असेच भांडे वापरत असते, लोखंड पितळ असेच. मला तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला पण भेटत असेल. आणि आजचा ना आजची खुशी ना खूप छान वाटलं असं ना, खूप दिवसातून असं करत होतं, म्हणजे असं अशा पद्धतीने आमचा बेत चालू होता. तर आणि गप्पा गोष्टीसुद्धा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मारल्या आणि खळखळून हसलो बरं का. दररोज कसं थोडंसं करायचं, खायचं, बसायचं, मुलांचा अभ्यास करायचा, लगेचच झोपून जायचं असं होतं.
तुला जायचं की मला.
पण आज ना खरंच मनापासून पोट भरून हसलो आणि खूप पोट भरून खाल्लं बरं का. तर खूप छान वाटलं. आणि काय झालं, भजी वगैरे झाली, कांदा कांद्या भजी, बटाटा भजी. तर आत्या बोलल्या की आपण इथं जेवण करूया, मग चुलीवरती छान असतं. मी तिखट भात वगैरे परतला, मेथीची भाजी वगैरे परतली, आम्ही तिथंच जेवण घेतलं. म्हणजे इतकं छान वाटलं ना खरंच. आम्ही भजी वगैरे खाऊन ना आधी ठरवलेलं की ना घरात जायचं म्हणून नंतर जेवण वगैरे करू, पण कसं आहे बाहेर ना इतक्या ह्या वातावरणामध्ये इतक्या गप्पा वगैरे ना रमल्या होत्या, त्याच्यामुळे ना आत्या बोलल्या की ना आपण इथं.
चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या.